Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठ्यांना आरक्षण मिळावे म्हणून लढणारे मनोज जरांगे पाटील आता आठ तारखेला विट्यात येणार आहेत. त्यामुळे परिसरातील गावागावांमध्ये सामाजिक कार्यकर्ते शंकरनाना मोहिते, धावीर बापू शितोळे, अजय पाटील, कुलदीप पाटील, कृष्णा देशमुख, जगन्नाथ बाबा पाटील, रमेश मोहिते, प्रवीण जगताप आदींनी बैठका घेऊन समस्त मराठा समाज त्या दिवशी निघणाऱ्या रॅलीत मोठ्या संख्येने हजर राहण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये अजय पाटील यांनी मराठ्यांना ई डब्ल्यू एसमधून मिळणारा लाभ बंद झाला असून यामुळे समाजाचे प्रचंड नुकसान होत आहे असे सांगत सगळे सोयरेसाठी नेटाने प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे सांगत रॅलीला मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन केले. सरकारने मराठ्यांना सगळे सोयरेचा लाभ मिळवून दिला नाही सरकारने मराठ्यांना सगळे सोयरेचा लाभ मिळवून दिला नाही तर मात्र त्यांना धडा शिकवण्यासाठी समाज तयार असल्याचे सांगितले. ओबीसी नेते त्यांच्या समाजासाठी प्रचंड आक्रमक होत आहेत. त्यांनीही बैठका घेत समाज एकत्र केला आहे. त्यामुळे मराठा समाजानेही आपल्या हक्कासाठी आठ ऑगस्ट रोजी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांनी केले. पाहूयात काय म्हणाले ते.
एक मराठा,
लाख मराठा. अगोदर घोषणा देऊन चालू करूया का कसं? हा? हा. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय शिवराय. Khanapur तालुक्यातील व परिसरातील सकल मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपल्या Sangli जिल्ह्यामध्ये गुरुवार दिनांक आठ रोजी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली यासाठी येत आहेत. तर ते दुपारी दोन वाजता क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते राम मंदिर चौक, Sangli या ठिकाणी रॅली, शांतता रॅली काढून हा आपला मोर्चा तिथं सभेत रूपांतरित होणार आहे. या शांतता रॅलीला संपूर्ण Sangli जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. मी मीडियाच्या माध्यमातून Khanapur तालुका व परिसरातील सर्व मराठा बांधवांना, मराठा युवकांना आग्रहाची विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलच्या रॅल्या काढून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी Sangli ला उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या Khanapur तालुक्यामध्ये साडे दहा हजाराच्या दरम्यान कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. याचाच अर्थ एका घरामध्ये जर वीस वीस लोक पकडली तर कमीत कमी एक लाखभर लोक या आरक्षणामुळं फायदा त्यांना झालेला आहे. यामुळंच आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही या आरक्षणापासून वंचित आहेत त्या लोकांना या आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी जी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणि अनेक माध्यमातून आंदोलनं केली, तर याचाच एक भाग म्हणून Sangli ला आठ तारखेला गुरुवारी दुपारी मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. तरी या रॅलीसाठी आपण सर्वांनी आलंच पाहिजे, कारण ती आपल्या सर्वांची गरज आहे. येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणाला या रॅलीमध्ये जावं लागेल आणि आपण ही त्याच जोशमध्ये या रॅलीला येचाल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि हम सब जरांगे पाटील के साथ है. हे तो हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढो,
आणि रॅलीला आलंच पाहिजे नेहमी.
स- मागील दीड वर्षाच्या काळामध्ये मनोज जरांगे दादा पाटील हे आंदोलन करत असले तरी बऱ्याच ठिकाणी सरकारकडून पण संभ्रम केला जात आहे. आत्ताच उदाहरण द्यायचं झालं तर ई डब्ल्यू एस सारखं जे इकॉनॉमिक विकर सेक्शन जे केंद्राचं आणि राज्याचं आरक्षण असतं त्यातलं राज्याचं आरक्षण सरकारनं बंद केले, त्यामुळे अनेक मराठा बांधवांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत सुद्धा सरकारने गांभीर्याने घेऊन जे आमच्या मराठा बांधवांचं नुकसान होत आहे त्या संदर्भात सगळ्या समाजाला भले एक आरक्षण घ्यायचा जरी कायदा किंवा नियम असला तरी सगळ्या समाजाला चांगलं आरक्षण मिळेल आणि आमच्या मुलांचं आणि युवकांचं नुकसान होणे यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आठ तारखेच्या सभेसाठी लाखोच्या संख्येने Khanapur तालुक्यातून लोक Sangli ला जात आहेत. आम्ही सगळे येत आहोत, जरांगे साहेब पण येत आहेत. तुम्ही सर्वांनी Sangli ला येणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही बघताय गेली एक दीड वर्ष झालं आपल्याला आरक्षणाच्या ह्याच्यात सरकार खेळवत ठेवतंय. त्यासाठी मनोजदादांनी पूर्ण महाराष्ट्र पेटवून उठवलाय. आज झोपलेला मराठा जागा केलाय आणि त्याचसाठी Sangli ला सभा आहे, रॅली आहे. लाखोच्या संख्येने तुम्ही Sangli ला यावं हीच अपेक्षा करतो आणि सर्व लोक येतील ही ग्वाही देतो.